नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे I A G Bharat प्रस्तुत शेतकरी कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला मका माहीत असेल, भेळेत असेल, भाकरीत असेल किंवा पॉपकॉर्नमध्ये असेल, पण हेच धान्य पुढे जाऊन भविष्यात पेट्रोलला पर्याय ठरू शकतं हे माहिती आहे का? तर मक्यापासून बनवलं जातं इथेनॉल. हे इथेनॉल एक जैविक इंधन आहे, म्हणजेच बायोफ्युएल. तर मक्याच्या दाण्यांपासून स्टार्च वेगळं केलं जातं, त्यावर रासायनिक प्रक्रिया करून शेणासारख्या नैसर्गिक साखरेमध्ये बदललं जातं आणि याच साखरेचं रूपांतर पुढे जाऊन इथेनॉलमध्ये होतं. अमेरिकेतल्या दहा ते पंधरा टक्के गाड्यांमध्ये इथेनॉल पेट्रोलसोबत मिक्स करून वापरलं जातं. तसंच ब्राझीलमध्ये तर काही ठिकाणी चक्क फक्त इथेनॉलवरही गाड्या चालतात. आणि आता भारतातही सरकार ई ट्वेंटी पॉलिसी आणते, म्हणजेच पेट्रोलसोबत वीस टक्के इथेनॉल मिसळण्याचं उद्दिष्ट. मित्रांनो, आणि यात काय लागतंय? मका, आपलंच पीक. तर याचे नेमके फायदे काय ते जाणून घेऊयात. पेट्रोलचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे पेट्रोलमुळे होणारं प्रदूषणही कमी होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मका आपल्या देशात पिकतो, म्हणजेच हे आपलं देशी इंधन झालं ना, त्यामुळे विदेशी डॉलरही वाचतो. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक नवीन बाजारपेठ खुली होते. मित्रांनो, मक्याचं हे रूप आपल्या पर्यावरणासाठी, आर्थिक स्वावलंबनासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाश्वत भविष्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हो, I A G भारतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन.